या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हे कोण्या बाजूला हो तुला लाका अजिबात काय तसलं जुळत नाही.
ए हऱ्या, माझा भाई तुला माहित नाही हऱ्या
लगा तुझ्या भावाच्या आता मला ती सांगायला लागला का Body builder.
बॉडी बिल्डर आहे. हा, जिमला वगैरे जातोय.
अरे तुझ्यासारखेच बारकाट असेल बॉडी बिल्डर आहे म्हणतो तू.
तू इथं थांब, मी बाहेरच घेऊन येतो, बाहेरच घेऊन येतो.
हो खोत तिकडं नाही का रापाट्यातच पाणी बायला घेऊन येतय बायला.
देवा देवा हऱ्या.
वाढ
कोण ह्योच का अरे
हा हा हऱ्या,
टाकला गडी
कायला ह्योच तो का?
हे हऱ्या.
अरे
जब्या लका काम सोडून गेलाय वर मधीच
हऱ्या, आता तुझं काही खरं नाही, आता बाहेर घेऊन आलोय.
का? लगा लगा लय मोठा गडी आणला लगा जब्या तो.
हा,
हा
मोठा का तू सिंगा.
हा नाही नाही चलू दे तुझं, मी बी खातोय तवर तांबाखू.
अयो, अरे हे काय रे? अरे महाराष्ट्र शासनानं ती ladki bhahin yojana काढली.
हा हा
1,500 रुपये मिळतात, 1,500.
हा मग बरोबर आहे की आपल्या बहिणी गेल्या सगळ्या नांद आहे आणि आपण बायका करून आणलेल्या ती बी गेल्या निघून परत.
गेले निघून.
अख्खं गाव रंडकं पडलंय ना आता कशाची आली योजना आणि काय आले का तो किया.
हा,
त्यासाठीच मी तुझ्याकडे आलोय.
हा
तू काहीतरी ह्यातनं मार्ग काढशील, चार पैसे आपल्याला मिळतील म्हणून मी अख्खा गाव पालत घातलंय तुला बघायला. ते मला कळल्यापासून झोप नाही का?
मार्ग
मार्ग कसा करायचा?
मार्ग आयला निघाला का एक मार्ग आपल्याला
ए नाही बाबा,
चल चल चल
इकडे
चल पटकन चल चल.
काय बाया
अरे 1,500 रुपये अरे
काय असलं कुठं असतं बाई?
असू दे की काय 2-4 दिवस फॉर्म भरून देस तर दुखायला असतंय काडकी हीच बरोबर
कोणाला माहित आहे? चल फॉर्म चल तू तू घेतोय वाटतं चल लवकर.
डोक्यावर घ्या नको,
कसलं बघतंय वय एवढं कोण.
1,500. अरे नाही माणसं काय म्हणत, चल
डोक्यावर घ्या नको.
हा चल पटकीनी.
चल लवकर डोक.
बरा की राव पटापटा.
हा
अहो भरा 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 भरा, गरिबी काम आहेत मला अजून लय. काय हो मॅडम?
मग बघ की किती वेळ लावत्यात. भरा पटापटा हो सर.
तर काय?
आता हे बघ.
हो साहेब आमचं थोडं घ्यावं अगोदर थोडं.
अरे तू
काय कसं संकेत?
काय लवकर घ्या लवकर घ्या म्हणतोय साहेबांना.
ए संकेत तुला काय अक्कल बिक्कल आहे का? आग वाढली साव वाढलेली बाई आणि वाकी वाईज माग
ए टवळे, जाते का नाही माझ्या?
फुकणे, माझ्या नादाला लागू नको, आडवीच करीन तुला. हे मला या साडीचा कटाळा आला, नको नको वाटायला
फेड इथंच मग. अरे लाखा 1,500साठी चाललंय की कटाळा आलाय कटाळा आलाय, तास 2 तास झालं लावलंय.
चल.
हा
काय आता मला सांग, हे फॉर्म नाही भरलं कुठलं येणार 1,500?
हा
ते बी आहे म्हणा. ए ती द्या इकडं काहीतरी.
हा.
आता मी उद्योग केलाय ना मलाच काहीतरी करावं लागन.
अरे लढव काय ते डोकं लढव तू.
तुम्ही जावा तिथं बसा आणि काय करतो माहितीये का लगेच तासाभरात जाऊन ती
हे जावा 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 लवकर. ए चल
आलं बघा आमचं धनी.
ए धन्यवाले यायला बस येत धन्य आले आणि हे आले. तू काय झालं बरं का आपलं काम एकदाच?
अरे वा, एक नंबर.
अरे कशात झालं ते बँकेचं बरोबर दिलंय का?
अरे दिलं नाही, काय झालं तुला माहितीये का?
अरे तुला साडी नेसावते, चल घरी, चल घरी, चल घरी. पैशासाठी, पैशासाठी, पैशासाठी गेलो, पैशासाठी, पैशासाठी.